नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. काल परवा समाज कल्याण विभागाच्या एक्झाम संपल्या आणि त्यानंतर मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी प्रश्न केले की सर, फर्स्ट response sheet केव्हा प्रसिद्ध होणार? त्याचेच उत्तर म्हणून मी हा व्हिडिओ तयार केला आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात 219 जागेसाठी समाज कल्याण विभागाची भरती निघाली आणि रिसेंटली म्हणजे 4 मार्च ते 19 मार्च दरम्यान एक्झाम पार पडल्या. टोटल 30 शिफ्टमध्ये एक्झाम पार पडल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनात प्रश्न होता की सर, फर्स्ट response sheet केव्हा येणार? विद्यार्थी मित्रांनो, बाजूला दिसत असलेल्या परिपत्रकात असे नमूद करण्यात आले आहे की तुम्ही जी समाज कल्याण विभागाची परीक्षा दिली आहे त्याची फर्स्ट response sheet ही 24 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या आन्सर कीवर जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर ऑब्जेक्शन तुम्ही 24 मार्च 2025 ते 28 मार्च 2025 या दरम्यान घेऊ शकता. तर अशी ही सर्व माहिती होती विद्यार्थी मित्रांनो. सर्व मित्रांनी याची नोंद घ्यावी. तुम्हाला तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जा, तेथे सर्व प्लेलिस्ट उपलब्ध आहेत तलाठी भरती संबंधी. तर अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. तर मित्रांनो, फक्त आपण त्याची किंमत अतिशय माफक ठेवली आहे, 555 रुपये. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही. तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका, प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप.